नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथं मीरा हॉलच्या बाहेर आलेली असते. तर राजने गाडी चोरून चालवली असते. तेवढ्यात आता मीरा लगेच आवाज देते. तर इकडून एक छोटीशी मुलगी रस्त्यात येत असते आणि एक बाईकवाला जोरात येत असतो. आता मात्र राजला वाटतं की मीराताईने त्यालाच आवाज दिलाय. त्याला खूप घाम आलेला असतो, तो खूप घाबरून जातो. पण मात्र मीरा लगेच त्या मुलीला वाचवण्यासाठी धावत जाते आणि लगेच त्या मुलीला रस्त्यातून बाजूला ओढते. तेव्हा आता मीरा त्या मुलीला विचारत असते, तुझे आई बाबा कुठे आहेत? आता तोपर्यंत राज गाडी घेऊन पळालेला असतो. तर इकडे आता सत्या आता आपल्या बाबाजवळ स्टेजवरती माईकवरती बोलत असतो आणि म्हणत असतो, माझा बाप खरंच त्याला आजपर्यंत काही कमवलं नाही याचं काहीच वाटत नाही, कारण त्याला पुढे जायचंच नव्हतं, जे होतं त्यातच त्याला समाधान मानायचं होतं. आणि हो, काही लोक खूप मोठ्या पदावरती गेले, पण किती लोकांपुढे त्यांनी शेपूट हलवलं आहे, नाक घासलेत हे आम्हाला चांगलंच माहिती. आता तो एम डी साहेबांबद्दल बोलत असतो. हो, अशा लोकांना ना फक्त पैशांचं पडलेलं असतं, त्यांना त्यांच्या मुलाबाळांचं काही घेणं नसतं. पण माझा बाप तसा नाही आहे, तो आपल्या मुलांची अगदी व्यवस्थितपणे काळजी घेतोय. नाहीतर अशा लोकांना तर आपला मुलगा काय करतोय, कुठे जातोय, कितवीला आहे शाळेत हे पण माहीत नसतं. आता मात्र इथे एम डी साहेब आणि त्यांची बायको बसलेली असतात. त्यांचा खूप अपमान झालेला असतो, त्यामुळे ते खूपच रागाने सत्या आणि त्याच्या फॅमिलीकडे बघत असतात. तेव्हा सत्या बोलतो, आणि हो, असे लोक तर पहिले केलेले उपकार पण विसरून जातात. तर इकडे आता मीराचे बाबा उसाचा रस काढत असतात. तेवढ्यात आता मीरा येते आणि म्हणते, बाबा बरं वाटतंय ना आता? तेव्हा मीराचे बाबा बोलतात, हो अगं मला बरं वाटतंय, थोडंसं तर लागलं होतं. तेव्हा आता मीरा लगेच त्यांच्या अंगाला हात लावून बघते. तर आता मीराच्या बाबांना ताप आलेला असतो. तेव्हा मीरा बोलते, दादा तुमच्या अंगाला कणकण आहे ना, मग कशाला काम करताय तुम्ही, जावा बरं घरला जावा आणि आराम करा. मधू तू जा बरं दादांना घेऊन आणि तू पण अभ्यास कर आणि दादांची पण काळजी घे. आता मात्र मीराचे बाबा काही ऐकायला तयार नसतात, पण मीरा तरीही ऐकत नाही. ती म्हणते, नाही दादा आजचा दिवस आराम करा, मी सगळं बघते इथे, असे म्हणून आता त्यांना घरी पाठवते. तर इकडे राजने आणि त्याच्या मित्राने गाडी चोरून आणलेली असते. तेव्हा आता राजचा मित्र संजा गाडीची नेम प्लेट बदलतो. तर आता नंबर वगैरे सगळं काही बदललेलं असतं. तेव्हा लगेच राज बोलतो, अरे भारी आहे ना राव. तेव्हा त्याचा त्याचा मित्र बोलतो, हो भारी तर आहे, पण आता मित्राला पार्टी वगैरे काही मिळणार आहे की नाही? तेव्हा लगेच राज बोलतो, अरे हो सगळं काही जुगाड करतो मी, सगळं तुझ्याकडूनच शिकलोय संजा, असे म्हणून आता दोघेही त्या बाईकवरी बसतात आणि फिरायला जातात. तर इकडे आता त्यामुळे आता एम डी साहेबांचा खूप अपमान झालेला असतो. तर कार्यक्रम संपल्यानंतर सर्वजण जेवण करत असतात. तर आता पंकज आणि निरूपा व सुधाकर तिघेही आता एम डी साहेबांकडे येतात आणि म्हणतात, पंकज बोलतो की अहो सर, तो सत्याना आहेच असा, त्याला ना कुठे काही बोलायची याची अक्कलच नाही. मुळात म्हणजे त्याच्याकडे अक्कलच नाही. आमच्या घराला लागलेला एक कलंक आहे, त्यामुळे त्याचं एवढं मनावर घेऊ नका. आता लगेच एम डी साहेब बोलतात, हो का, क्रिमिनल कुठला तुझा तो भाऊ, आधी नव्हतं समजत का त्याला, एवढा माझा अपमान केला, पण आता बघा पी एफच्या पैशांचं मी काय करतो, पी एफचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. आता मात्र निरूपा, सुधाकर व पंकज तिघांनाही धक्काच बसतो. तेव्हा आता निरूपा बोलते, नाही नाही असं नका करू अहो, त्या पनोतीमुळे आमच्या घराला उगाच कशाला हे करताय तुम्ही. तेव्हा आता सुधाकरही बोलतो, हे बघा चुकून झालं, त्याचं सत्या एवढा वाईट नाही आहे, पण असं नका करू. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, अहो पी एफचे पैसे आम्हाला मिळतील ना, ओ सर प्लीज बोला ना, आम्ही माफी मागतो तुमची. तेव्हा आता लगेच एम डी साहेब बोलतात, नाही, पी एफचे पैसे आता विसरायचे, मी आता सही करणार नाही आणि माझ्या एका सहीमुळेच सगळं काही ऑफिसमध्ये काम होतंय, त्यामुळे आता तुम्हाला हे पैसे मिळणार नाही, असे म्हणून आता दोघेही बाजूला जातात. आता पंकज लगेच निरूपाला बोलतो, बघितलं आईस, त्या पनोतीला म्हटलं होतं ना येऊ नको, पण बाबा काय ऐकायला तयारच नाही. आणि अशाला गाडी कशाला घेऊन दिली असेल बरं बाबांनी पैसे खर्च करून, आता पी एफचे पैसे पण जाणार आहे, काहीतरी करून आता सरांची आणि मॅडमची माफी मागावीच लागेल. तेव्हा आता लगेच पंकज निरूपाला म्हणतो, आई एक काम कर ना, तू जाय ना, तू माफी माग ना. तेव्हा निरूपा बोलते, काय मी? नाही नाही, बघितलं ना ती कशी माझ्याकडे रागाने बघत होती, मी कशी माफी मागू? तेव्हा आता लगेच पंकज हात जोडतो आणि म्हणतो, प्लीज आई एवढं कर ना गं, पी एफच्या पैशांचा प्रश्न आहे, कर ना एवढं, नाहीतर तुझं नाही ऐकलं ना तर आपण बाबांना माफी मागायला लावू, असे म्हणून आता तिघेही पुन्हा त्या एम डी साहेबांकडे आणि त्यांच्या बायकोकडे येतात. तर आता लगेच निरूपा बोलते, शलाका, ए शलाका, शलाका वहिनी ऐका ना माझं, त्या सत्याचं बोलणं एवढं मनावर घेऊ नका, त्याचं नावच सत्यानाश ठेवायला पाहिजे होतं, दरवेळेस ना असंच काहीतरी करतो, त्याला ना अक्कलच नाही. लगेच शलाका बोलते, हे बघा तुम्ही इथून लगेच निघा, तुमची लायकी तरी आहे का आमच्यासमोर बोलण्याची, आणि काय बोलावं काय नाही याची अक्कल तर बिलकुलच नाही आहे, एवढा अपमान झाला ना ती आता वरून माफी मागताय, चला निघा इथून. आणि हो विक्रांत, यांना ना ते पी एफचे पैसे अजिबात मिळू देऊ नको, यांच्या चुकीची शिक्षा यांना मिळालीच पाहिजे, असे म्हणून आता लगेच निरूपालाही ते बाजूला लोटतात. तेव्हा आता लगेच पंकज आणि निरूपा सुधाकरला माफी मागायला लागतात. तेव्हा आता सुधाकर येतो आणि म्हणतो, हे बघा सर, माझ्या सत्यजितच्या वतीने मी माफी मागतो, तसा तू एवढा वाईट नाही, पण ना बापाच्या प्रेमामुळे हळवा येतो, त्यामुळे जरा बोलून गेला, प्लीज मी माफी मागतो, असे हात जोडून म्हणू लागतो. तेव्हा आता विक्रांत बोलतो, हे बघ सुधाकर, माणसं चुकली ना तर मान झुकून हात जोडून माफी मागतात. तर आता लगेच सुधाकर हात जोडून मान खाली वाकवणार, तेच विक्रांत बोलतो, थांब सुधाकर, अजून माझं बोलणं झालं नाही, तू लगेच कुठे माफी मागायला लागलाय? अरे मुलं चुकली ना की जरा जास्तच बापाला अवघडल्यावानी होतं, त्यामुळे बापाने पाय पकडून नाक घासून माफी मागितली पाहिजे. आता लगेच एम डी साहेब सर्वांना शांत बसायला सांगतात. सुधाकरला काहीतरी बोलायचं आणि हो, त्यामुळे कोणीही आवाज करू नका. आता लगेच सुधाकर खाली मान घालून हात जोडतो आणि आता विक्रांतचे पाय धरू लागतो. तेवढ्यात आता सत्या तिथे येतो आणि लगेच आपल्या बापाला उठवतो आणि म्हणतो, बाप काय करतोयस तू? या असल्या माणसाच्या पाया पडण्याची तुला गरज नाहीये. आता लगेच सुधाकरला उठवल्यानंतर सत्या एम डी साहेबांच्या खाटकंदिशी एक कानाखाली ओढतो. आता मात्र सर्वजण चकित होऊन सत्याकडे बघू लागतात. तर मात्र सत्या लगेच म्हणतो, ए माझ्या बापाला माफी मागायला लावतो का रे, तुला काही पटतं का? आता मात्र सुधाकर लगेच सत्याला बाजूला ओढतो आणि म्हणतो, सत्या काय करायलास तू? तुला गप्प बैस म्हटल्यानंतर कळत नाही का? तेव्हा निरूपा बोलते, झाला सत्यानाश झालाच. मी म्हणत होते या पनोतीला इथे आणू नका, पण माझं कोणी ऐकलंच नाही, माझंच चुकलं, मी उगाच इथे आले, असे आता निरूपा म्हणत असते. तेव्हा आता लगेच विक्रांतची बायको शलाका बोलते, मी ना आता पोलिसांनाच बोलवते, आता अति झाले, आता ना मला सहनच होत नाही, याला ना या क्रिमिनलला पोलिसांच्या ताब्यातच द्यायला हवं. तेव्हा आता लगेच सुधाकर हात जोडतो आणि म्हणतो, हे बघा मी हात जोडून माफी मागतो, प्लीज पोलिसांना नका बोलू, त्याला पोलिसांच्या ताब्यात देऊ नका, ऐका माझं. तेव्हा आता लगेच सत्या त्याच्या बापाला बाजूला ओढतो आणि म्हणतो, बाप काय करतोयस तू? अरे ज्या लोकांच्या पाया पडायला लागलायस तू. त्या लगेच एम डी साहेबांसमोर जातो आणि म्हणतो, पोलिसाला बोलवणार आहात का तुम्ही? बोलवा, जा बोलवा पोलिसांना, कोणाला बोलवायचं ना बोलवा, मला पण माहिती आहे तुमचा पोरगा आठवीला आहे विवान, आणि तो किती वाजता शाळेत जातो, किती वाजता घरी येतो, त्याचे मित्र कोण कोण, सगळी काही माहिती आहे मला. त्याचं काय करायचं आहे ना मी बघून घेतो, माझ्या बापाचे पैसे अडवताय ना, आता बघा तुमच्या विवानचं काय करतो ते. आता मात्र शलाका आणि विक्रांत खूपच घाबरून जातात. तेव्हा लगेच शलाका विक्रांतला बोलते, विक्रांत आपला विवान, याला सांग ना काहीतरी. तर आता सत्या बोलतो, हे बघा सोडणार नाही, माझ्या बापाचे पैसे जर दिले नाही ना तर आता सुधाकर लगेच सत्याला बाहेर ओढत नेतो. तर निरूपा, पंकज सर्वजण त्याच्या पाठोपाठ बाहेर जातात. आता इथे सत्या बाहेर आल्यानंतर लगेच निरूपा म्हणत होते, उगाच याला बाईक घेऊन दिली, कशाला दिली, उगाच नको तिथे पैसे घालायचे आणि मोकळं व्हायचं, हो की नाही? आता पी एफचे पैसे पण गेले याच्यामुळे, याला ना या कार्यक्रमात आणायलाच नको होतं, असे आता खूप काही बडबड करत असते. तेवढ्यात आता सत्याचं लक्ष जातं, त्याची बाईक त्या जागेवरती नसतीच. तर आता तो घाबरून जातो आणि लगेच आजूबाजूला सैरावैरा पळू लागतो आणि बघू लागतो. तेव्हा आता सर्वजण त्याला विचारू लागतात, काय झालंय? रवीही म्हणतो, दादा काय झालंय नेमकं? तेव्हा आता लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे सत्या काय झालंय सांगशील का?
तेव्हा सत्या बोलतो, मी मगाशी इथेच गाडी लावली होती आणि आत्ता पण बाहेर आलो होतो तेव्हा इथेच होती, गाडी कुठे गेली? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे दुसरीकडे लावली असेल दुसऱ्या पार्किंगमध्ये. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही, मला चांगलं आठवतंय, मी इथेच लावली होती. आता मात्र पंकज जोरजोरात हसू लागतो आणि म्हणतो, गेली या पनोतीची बाईक पण गेली. तेव्हा आता निरूपा बोलते, गेली कुठली, चोर बाजारात असेल, नाहीतर एखाद्या दारुड्याच्या दुकानाला विकली असेल. बघा बघा तुमच्या पैशाच्या बाईकचं काय केलं याने. अशा पनोतीला ना बाईक घेऊन द्यायलाच नको होती, असे आता निरूपा म्हणत असते. तर इकडे आता मीरा घरी आलेली असते. तेव्हा तिच्या बाबांना ती विचारते, बाबा बरं वाटतंय ना आता? तर तिचे बाबा बोलतात, अगं ऊसाची गाडी आली असेल, मला माल खाली करायला जावं लागेल. तेव्हा मीरा बोलते, हे बघा दादा तुम्ही आराम करा, मी आणि रवी ला घेऊन जाते, आम्ही दोघं बघू ना, तुम्ही जरा आराम करा बरं आजचे दिवस. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता तिच्या स्कूटीवरती कामासाठी चाललेली असते. तेवढ्यात आता सत्याही तिथे असतो. तर दोन गाडीवाले जोरात येतात आणि एका माणसाला धडक देतात. तर त्या बाईच्या हातात एक छोटं बाळ पण असतं. त्या दोघेही खाली पडतात. तर मात्र आता सत्या लगेच मीराची गाडी पकडतो आणि तिच्या गाडीवरती बसून मीराला पाठीमागे फास्टमध्ये घेऊन जातो आणि त्या दोन मुलांना पकडतो आणि बेदम असा मार देतो. तर मात्र आता इकडे मीराची गाडी एवढी जोरात चालवल्यामुळे बंद पडलेली असते. तेव्हा आता मीरा लगेच सत्याला बोलतो, ए माझ्या मंजीला काय केलंस तू, अरे बंद पडली ती. मग आता सत्या लगेच मीराची मंजी म्हणजे गाडी चालू करून देतो. तेव्हा आता सत्या बोलतो, चल दोनशे रुपये काढ. तेव्हा मीरा बोलते, अरे माझ्या मंजीची अशी हालत तुझ्यामुळे झाली आणि वर तू मलाच पैसे मागतोय. तर सत्या बोलतो, ठीक आहे मग दोनशे रुपये तुझ्याकडे उधार ठेव, असे म्हणून आता तिथून निघून जातो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल.